नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व मित्रमंडळीचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नवीन व्हिडिओ आम्ही करतो आहे की रावारी प्रीमियर लीग 14-15 या दोन दिवसात चालू होणार आहेत. आज तारीख किती आहे रे? आज 12 तारीख आहे, उद्या 13. 14-15ला आमची रावारी प्रीमियर लीग आहे, RPL. तर त्याची कितपत तयारी झाली आहे ते आपण आता बघायला मैदानात चाललो आहे. तर आमच्या अगोदर काही गावातली पोरं आले आहेत, मैदान सारवण वगैरे टाकून कर व्यवस्थित केलं आहे. तर बघूया चला कितपत तयारी झाली आहे. तर नक्की 14-15ला जर तुम्हाला आमच्या RPL cricket संग्रामात, हे महासंग्राम, क्रिकेटचा महासंग्राम याच्यामध्ये जर सहभाग करायचा असेल तर तुम्ही 15 तारीखला रावारी गावात कुठलं मैदान रे? खंडीची मळी या मैदानात तुम्ही येऊन शकता, क्रिकेट बघण्यासाठी किंवा खेळण्यासाठी पण येऊ शकता. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने या ग्राउंडची आखणी केली आहे, कशा पद्धतीने मैदान बनवलं ते मी तुम्हाला दाखवतो. आणि हे आहेत आमचे संघमालक सचिन आगरे, वलंबा टीमचे. काय वलंबा टीम आणि कुठली आई विठला देवी या दोन संघाचे संघमालक सचिन आगरे. त्यांचं दरवर्षी चांगलं योगदान असतात. गावाकडचं कामकाज, घराची कामं वगैरे घेतात ते सर्व सांभाळून क्रिकेटला पण ते चांगलं योगदान देत असतात. ते आज दिवसभर काम करून आता मैदानात म्हणजे पाहणी करण्यासाठी आलेत की चला बघूया आपल्या क्रिकेटच्या स्पर्धा होणार, त्याच्यासाठी कितपत काम केलं आहे. तर मित्रांनो, आता बघूया मैदानात जाऊन कसं केलं आहे. खूप जणं तरी आलेत, आवाज तरी येतो आहे. तर मैदान तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बघवलं आहे. आणि तुम्ही पण नक्की या 14-15ला क्रिकेटच्या महासंग्राम RPL रावारी प्रीमियर लीग पर्व तिसरं वर्ष आहे आमचं हे क्रिकेट मॅच भरवण्यासाठी. कारण गावामध्ये पण आमच्या काही महापूजा, सत्यनारायणची महापूजांचे कार्यक्रम असतात, लग्न असतात, त्याच्यामुळे आम्ही 14 आणि 15 हे 2 तारीख फिक्स ठेवले आहेत. तुम्हाला येणाऱ्या पुढील वर्षात पण सहभाग घ्यायचा असेल असेल का त्याची जाऊन बघायला लागेल, असेल तर घेऊन ये, विचारू नको कोणाचा.
शेण आहे ना?
तर गेलेत आता, कारण शेण सारवून घालायला पाहिजे, शेण पाहिजे. पण गावात आता कोणाकडे बैल राहिले नाही, गुरं राहिले नाही, त्याच्यामुळे गावात किंवा वाडीत एका दोघांकडेच बैल असतात. त्याच्यामुळे शेण कसं अगोदर सांगून ठेवावं लागतं की शेण हवं आहे म्हणून. तर मित्रांनो, हे आहे आमचं खंडीचा मळी ग्राउंड, बघू शकता तुम्ही. जरी इकडे तुम्ही पडलात खेळताना तरी काय लागत नाही, कारण मग ही काळी माती आहे, नरम माती आहे आणि त्याच्यावरती गवत पण आहे. कधी मध्ये मध्ये बांध आहेत, शेतीचे बांध असतात, कारण शेती आता ही करत नाहीत.
त्याच्यामुळे बांध असे आहेत, पण पडला तरी काही लागत नाही. कारण आम्ही 3 वर्ष इथे खूप मुलं रनिंग करताना धावताना पडतात, पण परमेश्वराच्या कृपाने आणि या धरती मातेच्या आशीर्वादाने अजून तरी कोणाला काही लागलं नाही आणि असाच आशीर्वाद आमच्या सर्व क्रिकेट प्रेमीवरती राहू दे. तर बघू शकता क्रिकेटचा महासंग्राम रावारी प्रीमियर लीग जे क्रिकेट खेळलं जातं त्याच्यासाठी त्याच्या मागे किती मेहनत असते ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. मला वाटतं 8 दिवस झाले आहेत. 8 दिवस मुंबईवरून जसे जसे कोण कोण येतात मुलं तसे येतात आणि तसे मैदान बनवत असतात. तर बघा हे झाले 8 दिवस असं शेणाचं सारवण पण टाकायला लागतं आणि संध्याकाळी पाऊस पडतो, दुपारी केव्हाही पाऊस पडतो, त्याच्यामुळे पूर्ण ग्राउंडची वाट लागते. तर आता बघू या निसर्गाची पण आपल्याला साथ लाभते काय, कारण आम्ही आमच्या परीने मेहनत करतो आहे. आता पाऊस जर 2 थांबला तर चांगल्या प्रकारे क्रिकेट मॅच होतील. तर मित्रांनो या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला पुढचे कार्यक्रम पाहायचे असतील क्रिकेट संग्राम RPL, तर या कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून काही वेगवेगळ्या व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पण बघायला मिळतील. तर पाहूच चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या वेळेत जे क्रिकेटच्या मॅच होतील ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटू पुढल्या व्हिडिओत. Bye bye.